नमस्कार मित्रांनो, तर कसे आहेत तुम्ही सगळे? आणि आता मी करते जेवण बनवायचं आहे, डिनरचंच जेवण करते आहे, कारण की आम्ही चहा वगैरे पिला होता. आणि इथं डाळ भात करते मी. डाळीसाठी मिरची कांदा कापलेला होता आणि इथं घेतलं मी कुकर आणि त्याचं ते सगळं <laughs> काढून टाकलं हवा. अजून मग ते मला डाळ घरटायची होती, लेकिन त्याच्यासाठी मला ते काय म्हणतात पई भेटतच नव्हती. मम्मीला विचारलं तेव्हा भेटलं मला. आणि मग आता मी घर घरटे ते डाळ. आणि हा काहीच माझा फर्स्ट व्लॉग आहे, तर तुम्ही नक्की सांगा कसा आहे आणि या चॅनलला सपोर्ट करा. आणि हा चॅनल माझा नवीन आहे, कुकिंग विथ कल्याणी. या चॅनलला तुम्ही प्लीज सपोर्ट करा. आणि डाळीसाठी मी इथलं घेतली कढाई आणि कढाईमध्ये आता टाकायचे तेल आणि तेलमध्ये आता जिरं आणि मोहरी टाकते मी. जिरं मोहरी टाकल्यानंतर इथं मी टाकते कढीपत्ता आणि कढीपत्ता वगैरे टाकून झालं की मग त्याच्यामध्ये टाकायची अद्रक लसूणची पेस्ट, टमाटो, कांदा असं टाकायचं. एकदा मी भीत होते कढीपत्त्याला आणि कसं ते उडतं ना असं की मला लहानपणी एकदा उडलेलं. आणि इथं टाकायची अद्रक लसूणची पेस्ट, कांदा, टमाटर असं टाकायचं, हळद टाकली आणि त्याला मस्तपैकी परतवून घ्यायचं. स परतवून घ्यायचं आणि मग नंतर ना मी साईडला इथं दुसरी पण भाजी करत होते चवळीची. आणि आता मी ह्याच्यामध्ये टाकली डाळ. डाळ कसं आहे ना, मी कॅमेरा का बंद केला होता कारण ते कुकर खूप वजनदार होता आणि ते उचलायला थोडंसं म्हणून मी बंद केलं होता. आणि डाळीमध्ये थोडंसं टाकलं आहे पाणी, तुमच्या हिशोबाने टाका तुम्ही, तुम्हाला जेवढी डाळ पाहिजे तेवढी. आणि डाळीमध्ये टाकलं आता कोथिंबीर. तर काहीच हा चॅनल व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. Bye bye bye.